कशाची वाट बघताय नेमकं? इथं आम्ही किंवा दुसरे कोणी या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहण्याच्या अगोदरच सरकारनं पूर्ण आरोपी अटक करणं गरजेचं होतं आणि करायला पाहिजे होतं. त्याला कर्तव्यदक्ष शासन म्हणलं जातं. इतके हाल, अहो मस्त रात्रीपासून तर इतकं बेचैन झालंय आता. तुम्ही मला मीडियावाले 2 वर्षापासून बघता, बांधवांना माझा स्वभाव माहिती आहे. रात्रीपासून ना असं नुसतं खळबळ होतंय कसं तरी की ते पोस्टमार्टम रिपोर्ट व्हायरल झाले, किती क्रूर पद्धतीनं मारले का काय ऐकायचं होय लेकरांनी, एवढी भयानक दशा आपल्या बापाची व्हावी. त्यामुळे माऊलीनं बघावं माझ्या नवऱ्याचे काय झाले, मेवणे येतं कसं कसं बघायचं असं मी तर कधी ऐकलं नाही, पूर्वजाच्याही सांगत सांगत आले नाही कोणी आतापर्यंत. असं इतकी क्रूर झाली घटना की माणूस मारून टाकला आणि दाखवायसाठी मांस काढून नेला. आणि बघणारा तरी किती नीच अवलादीचा असू शकतो की एखाद्याचा माणूस मारलाय आणि त्याचं मला मांस दाखवा, का विद्रोही विद्रूप विचाराचा विदारक माणूस असू शकतो की त्या पूर्वीच्या काळात सुद्धा ते जे काय राक्षसी वृत्तीचे लोक होते त्यांनी सुद्धा असं केलेलं नाही का? महाभारतात नाही ऐकलं, रामायणात नाही ऐकलं, जेवढे जेवढे ग्रंथ हिंदू धर्मातले कधीच नाही ऐकले. कोणचे कटिंग बटिंग चालले सरकारचं, मग हिंदूचं पोरगं नाही का महादेव भैया मुंडे, जो प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे त्या घटनेचा. काहीतरी नाव सांगितलं यांनी, नाही ते दुसरे लातूरला हा मुंडे दुसरे, त्यांना यांनीच नेलं हॉस्पिटलला लातूरच्या.
बालाजी मुंडे.
यात जाताना चांगलं होतं आणि येताना तो बेशुद्ध अवस्थेत आला आणि कुठेतरी झाडाला लटकवलं, फाशी दिली. म्हणजे पाय टेकत आहेत खाली, स्वतः फाशी घेणार माणसं पाय टेकत असते काय, म्हणजे तो त्यांचाही गेम करून टाकला. कोणते दुसरे आंधळे भाया होते त्यांचा पण कार्यक्रम असाच केला. तुम्ही असे लोक मारणार, सरकार बघणार नाही होणार इथून पुढं. महादेव भैयांना कसा न्याय मिळत नाही बघतो आता. आता आम्ही खूप मोठं आंदोलन उभा करणार राज्यात, खूप मोठं. आम्ही आता तयारीला लागलोत म्हणून गृहमंत्र्यांनी समजायचं नसता तातडीनं तुम्ही त्या सगळ्या SITच्या आणि CIDच्या दोन्ही पण यंत्रणा ऍक्टिव्ह करा. कुटुंबाला सगळ्यात अगोदर विश्वासात घ्या. बीड जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनालाही सांगणं आणि राज्याच्या गृहमंत्र्यालाही सांगणं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सांगणं की तुम्ही कुटुंबाला काय तपास चालला ह्यो अगोदर सांगा. सगळ्यात महत्वाची बाब मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब याच्यात एक महत्वाची आहे, ज्या मायमाऊलीच्या नवरा तिच्या समोर दिसत नाही, लेकरं उन्हात पडले, तिचा जॉब तुमच्या पोलीस प्रशासनानं आतापर्यंत का घेतला नाही याचं उत्तर महाराष्ट्रातल्या लोकांना पाहिजे. तिच्या नवऱ्याबद्दलचं तिचं मत काय? त्यांनी आता आमच्याकडे घडाघडा बोलल्यात त्या.
मग जर पोलीस प्रशासनासमोर तपास यंत्रणेजवळ त्यांना मांडायचंय आणि त्या जर सरकारला त्यांचं सरकार समजतात नवरा मरून सुद्धा, तर मग त्यांच्या सरकारनं, ही तुमची लाडकी बहीण आहे, तिचं ऐकायला का रोग आलाय का तुम्हाला सरकारला? तिचं का म्हणणं घेत नाहीये, जॉब घेत नाहीत, हा आमच्या पुढचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्हाला पहिला तिचा जॉब SP साहेबांना विनंती करून सांगतो, आणि बीडचे SP खऱ्याने चांगले आहे, तोंडापुरतं मी बोलत नाही, ते SP असो नाही ते कलेक्टर असो नाही ते मुख्यमंत्री असो, आपलं रोखठोक असतं, तो माणूस खऱ्यानेच चांगला आहे. SP साहेबांना विनंती आहे, मी फोन करूनही सांगणार आहे आणि आपल्या माध्यमातून सांगतो, SITला आजच्याच कामाला लावा आणि या मायमाऊलीचा पहिला जॉब घ्या. आणि जो कोणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत ते बांगर हा, त्यांचा जॉब घेऊन त्याच्यावरती कारवाई सुरू करा. बघू करू आम्हाला काही सापडतच नाही, ही भाषा इथून पुढच्या काळात आम्ही ऐकून घेणार नाहीये. नसता या राज्यात आता तयारी आंदोलन उभा करायची सुरू झाली. अडचणीत येण्याच्या अगोदर मुख्यमंत्री साहेबांनी यांच्या सगळ्या मागण्याची तातडीनं दखल घेऊन तुम्ही SIT आणि CID दोघांच्या माध्यमातून तात्काळ आरोपी अटक करा. आता तात्काळ, ती वाटच बघू नका. आणि एकदा जर राज्यात हे आंदोलन सुरू झालं तर थांबणार नाही, कारण आता आम्ही ताकदीनं त्या मायमाऊलीला, त्या ताईला 100% न्याय देणार आहे आणि सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी ही सुद्धा आवाहन करतो. एकदा जर तुम्ही फोटो बघितले भावानो, महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीच्या लोकांना सांगतो, विशेष करून मुख्यमंत्र्यांनाही सांगतो, तो जर तुमचा भाऊ असता तुम्ही मला फक्त फोटो बघून दाखवा. फडणवीस साहेब, फक्त माझं एकच चॅलेंज आहे तुम्हाला, बघू आम्ही कसा न्याय घ्यायचा तर आम्ही आमचा, फक्त तुम्ही मीडियासमोर एवढंच येऊन सांगा की मी ते फोटो पूर्ण बघितले. महादेव भैया मुंडेंचा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी फक्त फोटो बघावा महादेव भैया मुंडेचा, आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं नाही. असं जर घडलं तर मुख्यमंत्री साहेब तुम्ही सांगताल ते मी ऐकायला तयार.